नमस्कार शिक्षक मित्रांनो, मी yogesh bobade ignite academy या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. शिक्षक मित्रांनो, ctet डिसेंबर दोन हजार चोवीस साठीचे प्री admit card वेबसाईटवर उपलब्ध झालेले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ते कशा प्रकारे बघावे याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, आपल्या ब्राउझरमध्ये सीटीईटीच्या वेबसाईटवरती जायचं आहे. C T T dot N I C dot in किंवा नॉर्मली जरी ctet तुम्ही सर्च केलं तरी पण तुम्हाला ती वेबसाईट मिळून जाईल. वेबसाईटवरती गेल्यावरती लेटेस्ट न्यूज नावाची जी विंडो आहे वरती, त्या ठिकाणीच तुम्हाला दिलेला आहे view date and city for C T E T December दोन हजार चोवीस. त्याला सिलेक्ट केल्यावरती एक अजून नवीन पेज तुमच्या समोर ओपन होईल, ज्यामध्ये अशा प्रकारची इन्फॉर्मेशन असेल. इथं रेड कलरमध्ये पुन्हा तुम्हाला एक लिंक दिलेली आहे, ती लिंक आहे आपली लॉग इनची. त्या लिंकवर क्लिक केल्यावर लॉग इन पेज तुमच्या समोर ओपन होईल. या लॉग इन पेजमध्ये तुम्हाला तुमचा ऍप्लिकेशन नंबर, त्यानंतर डेट ऑफ बर्थ आणि सिक्युरिटी पिन, जो की बघा इथं खाली आहे, हा सिक्युरिटी पिन तुम्हाला टाकायचा आहे. तुमच्या लॉग इनच्या वेळेस तो वेगळा असेल. आणि त्यानंतर तुम्हाला सबमिट करायचा आहे. सबमिट केल्यावर तुम्हाला तुमचं प्री admit card जे आहे ते तुमच्या समोर ओपन होईल, जे की या प्रकारे असेल. प्री admit card तुम्हाला दिसून जाईल बघा, या प्रकारे तुमचं प्री admit card असेल, ज्यामध्ये तुमचं नाव असेल, ऍप्लिकेशन नंबर आहे, त्यानंतर डेट ऑफ बर्थ, कॅटेगरी वगैरे वगैरे इन्फॉर्मेशन. आणि इथं खाली तुम्ही बघू शकता date of examination and city of examination. ही माहिती मी तुम्हाला थोडीशी झूम करून दाखवतो. जसं की बघा या ठिकाणी डेट ऑफ एक्झामिनेशन आहे पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस, date of city of examination आहे औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर आणि स्टेट आहे महाराष्ट्र. या तीन गोष्टी तुमच्यासाठी महत्वाच्या प्री admit card मध्ये उपलब्ध आहे. सोबतच कोणत्या एक्झाम साठी आहे, म्हणजे पेपर एक, पेपर दोन साठी आहे की मॅथमॅटिक्स सायन्स आहे की सोशल सायन्स आहे, त्याबद्दलची पण माहिती तुमची या प्री admit कार्ड वरती उपलब्ध आहे. आता याच प्री admit कार्डला जेव्हा तुम्ही खालच्या बाजूला इथे बघा एक सूचना दिलेली आहे, मे बी तुम्हाला ती दिसत नसेल तर मी टाईप करून घेतलेली आहे. सूचना अशी आहे की हे admit card नाही, बघा this is not the admit card for C T E T December दोन हजार चोवीस. म्हणजे काय सर, हे प्री admit card आहे. एक्झाम आपली कोणत्या जिल्ह्यामध्ये होईल आणि कोणत्या तारखेला होईल हे अगोदर तुम्हाला समजावं त्यासाठी आहे. ऍक्च्युअल तुमचं जे काही फायनल admit card असेल ते एक्झामच्या दोन दिवस अगोदर तुम्हाला मिळेल, त्याबद्दलचीच माहिती दिली आहे. This is advance information for the allotment of centre city to facilitate the candidate. The admit card shall be issued two days before the examination date. म्हणजे तुमच्या एक्झामच्या दोन दिवस अगोदर तुम्हाला फायनल admit card मिळेल, जिथं ऍक्च्युअली तुमच्या सेंटरचं नाव आणि वेळेबद्दल इतर गोष्टीबद्दल अजून चांगली इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळून जाईल. सर्वांनी आपलं ज्यांनी ज्यांनी सीईटीचा फॉर्म भरलाय त्या शिक्षक मित्रांनी वेबसाईटवरती जाऊन हे pre admit card checkout करून घ्या, जेणेकरून कोणत्या तारखेला आणि कोणत्या शहरामध्ये तुमची परीक्षा आहे याबद्दलची माहिती तुम्हाला मिळेल.
सोबतच आपण आपल्या ignite academy या ऍपवर बघा, ignite academy या ऍपवर tait म्हणजेच शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी यासाठी नवीन tait Guru three point zero हा लाईव्ह प्लस रेकॉर्डेड कोर्स सुरू केलाय, ज्यामध्ये tait साठी असणारे सगळे विषय बुद्धिमत्ता, गणित, इंग्रजी, मराठी, मानसशास्त्र, सामान्य ज्ञान हे तुम्हाला लाईव्ह शिकवले जात आहेत. सोबतच तुम्ही यांचे रेकॉर्डेड लेक्चर पण बघू शकता. त्यामध्ये तुम्हाला स्पीडचं ऑप्शन आहे, डाउनलोडचं ऑप्शन आहे, लॅपटॉपवरती देखील तुम्हाला सेशन बघता येतात. प्रत्येक लेक्चरच्या तुम्हाला पीडीएफ नोट्स आहेत. त्यानंतर तुम्हाला त्यामध्ये टेस्ट उपलब्ध आहे, ज्या टॉपिक वाईज पण आहेत आणि फुल लेंथ पण आहे. एक वर्षाच्या व्हॅलिडिटीसह हा कोर्स तुम्हाला मिळेल दोन हजार नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी. सध्या ऑफर चालू आहे, ओल्ड स्टुडंटसाठी आहे एक हजार रुपये ऑफ आणि जे न्यू स्टुडंट आहे त्यांना आहे पाचशे ऑफ. तर जे tait tait साठी पात्र असाल त्यांनी या कोर्सला नक्की जॉईन करा. सोबतच आपली tait साठीची बुक देखील उपलब्ध होणार आहे. tait I B P S pattern नुसार बुद्धिमत्ता आणि इंग्रजी ही दोन्ही पुस्तकं लवकरच मार्केटमध्ये उपलब्ध होणार आहे. याबद्दलची माहिती तुम्हाला आपल्या ऍपमधील बुक स्टोअर नावाच्या ऑप्शनमध्ये मिळून जाईल. आणि बघा, कुठल्याही प्रकारची एक्झाम आपण जर देतोय, एमसीक्यूज ज्यामध्ये असतील तर त्या काही टेक्निक्स आणि ट्रिक्स असतात, तर त्याबद्दलचा देखील किरण पाटील सरांचा एक कोर्स आहे, तो तुम्ही जॉईन करू शकता, ज्यामध्ये सर तुम्हाला एमसीक्यू सोडवण्यासाठी ज्या सायंटिफिक अँड प्रॅक्टिकल मेथड आहे त्याविषयी माहिती देणार आहे. तर अशा प्रकारे प्री admit card बद्दलची माहिती आजच्या सेशनमध्ये आपण समजून घेतली. ctet बद्दल अजून तुमचे काही डाऊट्स असतील, काही प्रश्न असतील तर या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये ते आम्हाला शेअर करा. आमची टीम नक्कीच तुम्हाला त्यावरती उत्तर देईल.